नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, एच एस आर पी बसवण्याची महाराष्ट्रामधली शेवटची मुदत आहे तीस जून दोन हजार पंचवीस. जर मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत आपल्या व्हेकलला म्हणजेच आपल्या गाडीला H S R P number बसवली नसेल तर लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्या. H S R P number plate बसवण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करावी लागते. ऑनलाईन इथे H S R P booking करावी लागते. तर मित्रांनो, ऑनलाईन बुकिंग कशी करायची त्या संबंधितले सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याआधीच टाकून दिले आहेत. तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तिथे प्लेलिस्ट ऑप्शन आहे. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एच एस आर पी हा सेपरेट फोल्डर इथे मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही एच एस आर पी कशी बुकिंग करायची, काय करायचे त्या संबंधितले सर्व व्हिडिओ तिथे बघून अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलद्वारे H S R P booking येथे करू शकता. तर मित्रांनो, आता आपण जे काही एच एस आर पी संबंधितले आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये एक कमेंट आली मित्रांनो. तर एक महत्त्वाचा प्रश्न इथे एका आपल्या सरांनी विचारला होता. तर त्यांनी असं विचारलं आहे की त्यांचं आर सी हरवलं आहे आणि गाडीचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर त्यांच्या बाईकवरती सुद्धा दिसत नाही. कारण की मित्रांनो, गाडी जुनी असल्यामुळे गाडीवरती गंज चढला आहे, धुळीमुळे जो काही चेसिस नंबर असतो, जो काही इंजिन नंबर असतो तो दिसत नाही आहे. मग H S R P booking कशी करायची? तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की एच एस आर पी आपल्याला बुकिंग करताना तुम्हाला महत्त्वाचं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे आर सी. कारण की मित्रांनो, आपण जेव्हा एच एस आर पी बुकिंगचा जो ऑनलाईन फॉर्म भरतो त्याच्यामध्ये तुम्हाला चेसिस नंबर आणि इंजिन नंबर याची माहिती तिथे टाकावी लागते. जर का तुमच्याकडे आर सी नसेल तर तुमच्याकडे चेसिस नंबरसुद्धा नसेल आणि इंजिन नंबरसुद्धा नसेल, कारण की ही सगळी माहिती तुमच्या आर सीवरती इथे डिटेलमध्ये दिलेली असते. आणि जर का समजा आर सी हरवला असेल आणि जर तुमच्या गाडीला जुनी असेल, तिथे गंज चढला असेल तर तिथे सुद्धा तुमचं इंजिन नंबर दिसत नसेल. कारण की मित्रांनो, इंजिन नंबर हा इंजिनवरती असतो आणि चेसिस नंबर हा गाडीच्या चेसिसवरती असतो. तिथे सुद्धा तुमचा इंजिन नंबर आणि आर सी नंबर दिसत नसेल तर याच्यावरती आता पर्याय काय, कशा प्रकारे तुम्ही H S R P booking येथे करू शकाल त्या संबंधितली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमचं आर सी हरवलं असेल आणि तुम्हाला H S R P booking करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी महत्त्वाचा असा असू शकतो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑन करा. चला तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आता जाणून घेऊयात की कशा प्रकारे आपलं इंजिन नंबर आणि चेसिस नंबर कशा प्रकारे आपल्याला तो मागवायचा आहे, कशा प्रकारे त्याचा शोध घ्यायचा आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, जर का तुमचं गाडीचं आर सी सापडत नाहीये, आणि गाडीची जी काही बॉडी असती त्याच्यावरती गंज चढल्यामुळे तुमचा इंजिन नंबर दिसत नाहीये, तुमचा चेसिस नंबर सुद्धा दिसत नाहीये. आता इंजिन नंबर आणि चेसिस नंबर माहिती करून जर तुम्हाला घ्यायचा असेल तर काय उपाय करायचे त्या संबंधितली सगळी माहिती आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आता बघूयात की तुमची परिस्थिती आता कशी आहे की तुमच्या गाडीचा आरसी सुद्धा सापडत नाहीये आणि गाडीच्या बॉडीवरती इंजिन नंबर आणि चेसिस नंबर सुद्धा दिसत नाही. कारण की मित्रांनो, गाडी जुनी असल्यामुळे तिथे गंज, धूळ आणि जुनी असल्यामुळे अशा पद्धतीचा तुम्हाला प्रॉब्लेम आलाय. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपण कोणत्या कोणत्या पद्धती वापरून तुमचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर शोधू शकतो त्याचा आपण आता प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला इथे उपाय तुम्हाला सांगतो. आता समजा असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत झाला असेल तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे इन्शुरन्स पॉलिसी तुम्हाला इथे तपासायची आहे. तर मित्रांनो, इन्शुरन्स पॉलिसी आता जर तुम्ही गाडीचा इन्शुरन्स जर काढला असेल आणि जर तो का तुमच्याकडे त्याचा डॉक्युमेंट असेल तर त्याच्यामध्ये इन्शुरन्स डॉक्युमेंट डॉक्युमेंटमध्ये तुमच्याकडे रिन्युअल पेपर जर असतील तर त्यामध्ये तुमचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर हे दोन्ही तिथे नमूद असतात. आणि जर गाडी अजूनही इन्शुअर असेल तर इन्शुरन्स कंपनीला तुम्ही फोन करा आणि पॉलिसी नंबर देऊन ते माहितीसुद्धा देतात. आता मित्रांनो, जर, जर तुमची गाडी जास्त जुनी असेल आणि इन्शुरन्ससुद्धा नसेल तर मित्रांनो तुम्ही इथे तुमचे जुने इन्शुरन्स पेपर तपासू शकता. आणि तुमच्याकडे जर समजा आता इन्शुरन्स पेपरच नाही आहेत किंवा तुम्ही इन्शुरन्स काढलाच नाही तर आता त्याच्यामध्ये दुसरा उपाय मित्रांनो. आता पहिला उपाय झाला इन्शुरन्स पॉलिसी तपासायचा आणि जर का तुमच्याकडे इन्शुरन्स डॉक्युमेंट सुद्धा नसतील तर तुमच्याकडे आता दुसरा उपाय तो म्हणजे आर टी ओ कडून माहिती तुम्हाला मिळवायची. तर आर टी ओ कडून माहिती मिळवण्यासाठी तुमच्याकडे वाहन क्रमांक असणे आवश्यक आहे. आता जर तुम्हाला तुमच्या गाडीचा नंबर माहीत असेल तर तुम्ही आर टी ओला फॉर्म सव्वीस द्वारे डुप्लिकेट आर सी साठी इथे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, डुप्लिकेट आर सी साठी अर्ज करताना तुम्हाला आर टी ओ कडून इंजिन नंबर आणि चेसिस नंबर सुद्धा मिळतो. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचे व्हेकल नंबर लागणार आहे, जो काही गाडीचा मालक असेल त्याचं I D proof लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस प्रूफ इथे द्यावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला F I R N C R for lost R C म्हणजेच तुमची जी काही आर सी होती ती हरवल्याची तुम्हाला एफ आय आर म्हणजेच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करून आर सी हरवल्याची तुम्हाला एफ आय आर घ्यायची आहे, ती सुद्धा तुम्हाला इथे जोडावी लागेल. त्यानंतर फॉर्म सव्वीस आणि एन ओ सी, जर तुमच्या गाडीवरती काही फायनान्सचं लोन असेल तर तुम्हाला एन ओ सी ते तुमच्या फायनान्सचं लागणार आहे. आता हे सर्व करताना तुमच्या आर टी ओ तुमच्या वाहनाचं इन्स्पेक्शन सुद्धा करू शकतो आणि तेव्हाच तुम्हाला इंजिन नंबर आणि chassis number मॅन्युअली व्हेरीफाय करून देता येतो.
आता ही झाली नवीन आर सी काढण्याची पद्धत. मित्रांनो, आर सी कशी काढायची त्या संबंधितला संपूर्ण व्हिडिओ आपण याआधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एच एस आर पी हे फोल्डर आहे, तिथे आपण मागे एक दोन दिवसाआधीच आर सी नवीन आर सीसाठी ॲप्लिकेशन कसा करायचं त्या संबंधितली संपूर्ण माहिती इथे सांगितली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. आता दोन उपाय आपण बघितलेत मित्रांनो. आता याच्या पुढचा येतो तिसरा उपाय म्हणजे व्हेकल इन्स्पेक्शन करून तुम्हाला नंबर शोधायचा आहे. आता याच्यासाठी तुम्हाला एक प्रॉपर मेकॅनिक, एक प्रोफेशनल मेकॅनिक लागणार आहे आणि ॲसिड वॉश. तर मित्रांनो, जो काही एक्सपिरियन्स मेकॅनिक असतो किंवा आर टी ओ अथोराईज इथे गॅरेज असतात तिथे तुम्हाला तुमची गाडी घेऊन जायचे. तिथे तुम्हाला ॲसिड वॉश करून जे काही गंज चढला असतो तो तुम्हाला इथे काढून मिळेल आणि त्यानंतर ती गंज चढलेली जागा स्वच्छ करून त्यानंतर तुमचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर इथे स्पष्टपणे दिसू शकतो. तर मित्रांनो, हा उपाय जो काही आहे तो घरी न करण्याचा सल्ला तुम्हाला मी देत आहे, कारण की ही प्रक्रिया योग्य मेकॅनिकने किंवा आर टी ओ ऑफिसर समोर करणे आवश्यक असते. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही घरी करू नका मित्रांनो. हे तुम्ही व्यवस्थितपणे जो काही चांगला मेकॅनिक असेल त्याच्यापासून तुम्ही करू शकता. तर याच्यानंतरचा उपाय म्हणजे डीलरशिप किंवा मॅन्युफॅक्चररला संपर्क करा. आता जर का तुमची गाडी खूप जुनी असेल आणि तुम्ही पहिला मालक असाल तर तुम्ही जो काही विक्रेता होता, ज्या शोरूमला तुम्ही गाडी घेतली होती तिथे गाडीच्या फ्रेम नंबर किंवा इंजिन नंबरची नोंद असते मित्रांनो. तर त्यांना तुम्ही आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर आणि व्हेकलचा नंबर दिल्यास ते सिस्टीममधून तुम्हाला तुमच्या आर सी नंबरची म्हणजे इंजिन नंबर आणि चेसिस नंबरची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी इथे मिळू शकते. तर मित्रांनो, आता तुमची गाडी खूप जास्त जुनी असेल तर शक्यता इथे कमी आहे त्यांच्या सिस्टीममध्ये ही सर्व माहिती असण्याची. तरीसुद्धा मित्रांनो, एकदा तुम्ही जिथे तुम्ही गाडी घेतली होती तिथे जाऊन तुम्ही त्यांच्याकडून आर सीची जी काही डिटेल्स आहे ती मागण्याचा इथे प्रयत्न करू शकता. आता याच्यानंतरचा पाचवा उपाय म्हणजे ऑनलाईन आहे मित्रांनो. वाहन पोर्टलवरती तुम्ही जाऊन यम परिवहन हे ॲप तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे किंवा तुम्ही वाहन डॉट परिवहन डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवरती जाऊन तिथे तुम्हाला व्हेकल नंबर टाकून काही लिमिटेड डिटेल्स इथे मिळतात मित्रांनो. त्याच्यामध्ये काही ठिकाणी चेसिस नंबर पार्शियली मास्क असतो, म्हणजेच चेसिस नंबर तुम्हाला अर्धा दिसू शकतो, अर्धा दिसणार नाही. तर हा पाचवा उपाय इतका महत्त्वाचा नाही मित्रांनो. आता याच्यामध्ये सगळ्यात चांगला उपाय म्हणजे आपण जो काही पहिला सांगितला होता सगळ्यात आधी इन्शुरन्स पॉलिसी. आता मित्रांनो, तुमच्याकडे इन्शुरन्स पॉलिसी असेल तर तिथे तुम्हाला अगदी सहजपणे तुमचं चेसिस नंबर आणि इंजिन नंबर मिळून जाईल. आणि दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला आर टी ओकडून डुप्लिकेट आर सीसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. डुप्लिकेट आर सी आल्यावर तुम्हाला सहजपणे तुमचा चेसिस नंबर आणि आर सी नंबर इथे मिळून जाईल.
तिसरा उपाय मित्रांनो, तिसरा आणि चौथा उपाय, तिसरा उपाय तुम्ही करू शकता, परंतु चौथा उपायामध्ये काही एवढा उपयोग होणार नाही. एकदा तुम्ही डीलरशी संपर्क करून तो मागण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप जास्त जुनी गाडी असेल तर तुम्हाला शक्यता इथे मिळणार नाही. आणि पाचवा उपाय जो आहे मित्रांनो, याच्यामध्ये मला नाही वाटत काही इथे माहिती मिळते, कारण की मी सुद्धा चेक करून बघितलं होतं, इथे काही व्यवस्थित माहिती येत नाही मित्रांनो. मोबाईल नंबर अपडेट नसेल तरी सुद्धा इथे तुम्हाला कोणतीही माहिती मिळणार नाही आणि जरी माहिती मिळाली तरी ती अर्धी अपूर्ण असते, कारण की इथे इंजिन नंबर सुद्धा तुम्हाला मास्किंगमध्ये मिळेल, थोडासा चार अंक दिसतील आणि चेसिस नंबर सुद्धा त्याच प्रकारे चार अंकाचा इथे दिसू शकतो. कारण की मित्रांनो, आपण जेव्हा H S R P booking करतो तेव्हा आपल्याला पूर्ण चेसिस नंबर आणि पूर्ण इंजिन नंबर इथे टाकावा लागतो, त्याच्यामुळे पाचवा उपाय तुमच्या काही कामाचा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर तुमचं आर सी हरवला असेल आणि तुम्हाला इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिजे असेल तर तुम्ही या पद्धतीमध्ये तुम्हाला चेसिस नंबर आणि इंजिन नंबर मिळू शकतो. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एच एस आर पी बसवण्यासाठी काही अडचणी येत असतील तर कृपया लवकरात लवकर कमेंट करा, आपण तुम्हाला तुमच्या अडचणींचे उत्तर कमेंटमध्ये देऊन टाकू किंवा त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याचा स्पेशल एक व्हिडिओ टाकून त्याच्याद्वारे तुम्हाला सर्व माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, चला आता पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.